आज आपण घेऊन आलो आहोत उपवासाचे असे स्पेशल साबुदाणे वडे, तसेच शरीरातील उष्णतेवर नियंत्रणित आणणारे असे साबुदाणे वडे. चला तर आपण बघूया त्याची प्रोसेस कसं करायचं ते. हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे साबुदाणे वडे. त्यासाठी इथे मी साबुदाणे घेतलेत, ते रात्रभर मी भिजत ठेवलेत. हे बघा मस्त छान फुललेत ते. आणि इकडे 2 बटाटे घेतलेत, ते मी उकडून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे मी भाजून घेते, ते छान भाजून परतून घेते. इथे मी शेंगदाणे एकीकडे भाजून घेते आणि मी साबुदाण्याची तयारी करते. तुम्हाला माहिती आहे का, साबुदाणे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. इथे मी जिरा ॲड करते. साबुदाणा आपल्या शरीरामध्ये ना उष्णतेचं प्रमाण कमी करतो, त्यासाठी आता गरमी सुरू झालेली आहे तर साबुदाणा आपल्याला आठवड्यातून 2 वेळा तरी खाणं खूप गरजेचं आहे. इकडे मी बटाटे सोलून घेते. साबुदाणा आपल्या शरीरामध्ये ना रोगप्रतिकारशक्ती वाढवतो, मेंदूसुद्धा नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप फायदेशीर आहे. खूप सारे फायदे आहेत साबुदाण्याचे, त्याच्यामुळे आठवड्यातून 2 वेळा तरी नक्कीच साबुदाणा आपण खायला पाहिजे. एक बारीक कट करून मिरची टाकले. हे बटाटे सोलून घेतलेत, ते मी असे बारीक करून टाकते त्याच्यामध्ये. हे शेंगदाणे मी भाजून घेतले, ते मी बारीक करून घेते याच्यामध्ये. थोडं जाडसर ठेवायचे. मस्त आपल्याला जास्त बारीक नाही करायचे, थोडे जाडेच ठेवायचे. त्यातले मी साल काढून घेते पूर्ण. बारीक केलेले शेंगदाणे मी टाकून घेते आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करते. आता हे सर्व मी एकत्र करून घेणार आहे, मिक्स करून मळून घेते. हे मी मळून घेतले पूर्ण. एकीकडे मी कढईमध्ये तेल तापत ठेवते. तेल गरम होते तोपर्यंत एकीकडे मी वडे तयार करून ठेवते. तुम्हाला कसे छोटे मोठे हवेत तसे करू शकताय.
हे असे एक एक करून मी सगळे रेडी करून घेते. हे पूर्ण वडे मी करून घेतले. आता मी तळून घेते ते एक एक करून तळून घेते. तेल मस्त तापलेलं आहे, छान क्रिस्पी करते ते. हे पलटी करून घेते मी. हे रेडी झालेले साबुदाणे वडे. हे बाकीचे उरलेले तेही मी तळून घेते. सर्व साबुदाणे रेडी झालेले आहेत तळून. बघा मस्त क्रंची झालेत. आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल किती छान झालेत ते. तिथे नारळाची चटणी करणार आहोत, त्यासाठी मी हे फोडून घेते.
ही रेडी झालेली आहे आपली साबुदाणे वडे.
थोडी मिरची ॲड केली,
बघा मस्त खुसखुशीत झालेले आहेत, छान कलर पण आलेला आहे त्याला.
चवीसाठी मीठ. हे वाटून घेते मी.
आता त्याच्याबरोबर मी चटणी पण ॲड करते.
हे वाटून घेतलेली आहे चटणी.
तर मग ही रेडी झालेली आहे खाण्यासाठी आपली साबुदाणे वड्याची डिश तयार. तर चला मस्त पटापट करा आणि खा आणि नक्की सांगा मला कसे झालेत ते. आणि आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.